तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे मच्छीला मसाला लावलेला आहे. आता वस्ताद मच्छी फ्राय सोडत आहे. वस्ताद, एक प्लेट सोडा. बघून घ्या, मच्छीला मसाला लावलेला आहे. चिलापी, चिलापी मच्छी आहे. बघा, आता वस्ताद मच्छी सोडत आहे तेलामध्ये. ही आहे मच्छी फ्राय, चिलापी मच्छी. आता तेलामध्ये सोडलेली आहे. तुम्ही बघू शकता, मच्छी सध्या तेलामध्ये चालू आहे तळाला. हे बघा. बघा वस्ताद, करपून जाईल. बघू शकता तुम्ही, मच्छी मच्छी लगेच झालेली आहे. अजून एकदा तेलात सोडलेली आहे वस्तादनी. मच्छी फ्राय, चिलापी मच्छी फ्राय. मच्छी झालेली आहे अशा प्रकारे.